nagpur जिल्ह्यातील पारशिवनी आणि रामटेक तालुक्यातील कांद्री ते फुलझरी दरम्यान निर्माण होणाऱ्या मार्गासाठी नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन पुकारले. हर्ष कन्स्ट्रक्शन कंपनीतर्फे बांधण्यात येत असलेल्या रस्त्यावर धान वाहतूक करणारी ट्रॅक्टर ट्रॉली उलटली. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र स्थानिक नागरिक संतप्त झाले आहे. वाढता तणाव लक्षात घेता पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. या आंदोलनानंतर बांधकाम कंपनीनं ट्रॅक्टर मालकाला सत्तर हजार रुपयांची नुकसान भरपाई दिल्यानं आंदोलन मागे घेण्यात आलं.
बोर्डा निम निम नगरधन निमखेडा असे या रस्त्यावर जे शेतकऱ्याच्या धानाचे नुकसान झालं, कारण का या रस्त्याचे काम जे ज्या गतीनं व्हायला पाहिजे त्या गतीने होत नाही आणि अनेकच्या त्याच्यामध्ये रस्त्यावर काम करत असताना अनेकचे प्रॉब्लेम या ठिकाणी दिसून येत आहे. कारण का जे गड्डे खोदले त्यांना डायव्हर्शन नाही, कुठे रस्त्याला गड्डे आहे त्यांना बुजवल्या गेले नाही, त्यामुळं का नाही अनेकचे छोटे वाहन जे आहेत स्लिप होऊन पडतात आणि त्यांना मोठा अपघात होत आहे. या अपघात जो होत आहे ते हे कंपनी कंपनी याची पूर्णपणे जिम्मेदार आहे.
कनान से लेके निमखेड़ा नगरदन ये रोड हर्ष कंस्ट्रक्शन कंपनी, ये कंपनी को है विशेष प्रकल्प सार्वजनिक बांधकाम विभाग, इसके अंडर में ये काम चालू है। लेकिन हम देख रहे हैं कि पिछले दो साल से ये काम की शुरुआत हो रही है, लेकिन जिस तरीके से ये काम में गति होना चाहिए था, जिस तरीके से काम की स्टैंडर्ड होना चाहिए था, जिस तरीके काम की गुणवत्ता होना चाहिए था, ऐसा कुछ भी यहाँ दिखाई नहीं पड़ रहा है। अभी हम नगरदन से अब जब आते हैं तो एक तरफा सीमेंट रोड बना के रखा है, जिसकी विड्थ जो है बहुत हुआ तो दो ढाई मीटर है, इससे एक गाड़ी भी पास हो सकती हो सकती नहीं।
टेकाडीपासून नगरधनपर्यंत मागील दोन वर्षापासून हे काम सुरू आहे. या रोडचं कोणत्याही रेप्युटेड म्हटलं म्हणजे कन्स्ट्रक्शन कंपनीला काम न देता तुकड्या तुकड्यामध्ये तुकड्या तुकड्यामध्ये आपापल्या कार्यकर्त्याला कसं खुश करता येईल इलेक्शनची नजर त्या हिशोबाने काम दिलेलं आहे. आतापर्यंत यांचं एक दीड वर्षामध्ये पंचवीस टक्केसुद्धा काम झालेलं नाही. त्यातल्या त्यात या ठिकाणी जितके काही टप्पे बनवलेले आहे पन्नास मीटर शंभर मीटरचे सिमेंट रोड या ठिकाणी जर तुम्ही पाहत गेलं नगरधनपर्यंत तर पाच सहा ठिकाणी बनवून ठेवले. रोड बनवत असताना जे डायव्हर्शन आहे बाजूचे त्या ठिकाणी त्यांनी तो सर्व्हिस रोड बरोबर केलेला नाही, दोन गाड्या निघत नाही. आता तर ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे, इतकी मोठी हे सगळे गावातील आजूबाजूचे सगळे नागरिक आहेत, जाणारे येणारे लोक आहेत, या ठिकाणी कुठेही काम चालू असताना यांचे बोर्ड नाही, डायव्हर्शनचा बोर्ड नाही, कुठेही काही म्हटलं म्हणजे या ठिकाणी रिबीनसुद्धा लावले नाही आणि या या कोणत्याही ठेकेदाराचा कुठलाही या ठिकाणी माणूस नाही.